दुसरा टी ट्वेंटी सामना कधी खेळवला जाणार? दुसरा टी ट्वेंटी सामना किती तारखेला होणार? हा सामना किती वाजता सुरू होणार? आपल्याला फ्रीमध्ये कोणत्या चॅनलवरती हा सामना पाहायला भेटेल, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यामधील पहिला सामना हा पावसामुळे रद्द झाला. यामध्ये भारताने प्रथम बॅटिंग करताना दहा ओव्हर्समध्ये पंच्याण्णव रन्स बनवल्या होत्या. भारताची टीम मजबूत स्थितीमध्ये होती, परंतु हा सामना रद्द झाला. तर मित्रांनो, दुसरा सामना हा एकतीस ऑक्टोबर रोजी मेलबर्नच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. हा सामना दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. या सामन्याचे थेट प्रक्षेपण टी व्हीवरती स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या चॅनलवरती या सामन्याचे थेट प्रक्षेपण आपणास भेट पाहायला भेटणार आहे. तर आपल्याकडे स्टार स्पोर्ट्स हा चॅनल नसेल आणि जिओ हॉटस्टारचाही रिचार्ज नसेल तरीही आपण या सामन्याचा आनंद मोफत घेऊ शकता, कारण डी डी स्पोर्ट्सवर भारताच्या सर्व सामन्याचे थेट प्रक्षेपण होते. फ्री डिशवर देखील आपण या सामन्याचा आनंद घेऊ शकता. डी डी स्पोर्ट्सवर या सामन्याचे लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे, तेही मोफत.